केल्याशिवाय मार्ग नाही का म्हणून. टाका टाका हे डबा एक धरा धरा हे डबा गिबा मध्ये पटापटा. रात्री मला भांडे सापडायला नव्हते.
हो.
चप्पल तू ये का
तुम्ही तुमची भरा, मी माझी भरतो.
अगं हे धरती बाय त्या
जागा होती.
तिकडे तिकडे फिरवी जाय आणि एवढं मुडकं फिरत असतो इकडे अर्धे चालू केलं.
हम्म.
पाणी काय यार?
मला मार माहिती पुन्हा आपल्याला मारल्यावर. हा? नाही, याला पोरग होतं सांभाळाय माय एवढं तरी, त्यामुळे ओळखीत ते मला.
पोरगं इथंच राहील. किती कोयते आणले इकडं.
दम बघत काय
त्याच्यातली इकडे तिकडे नाचायचं काय?
हे मारतय माय.
तुला बाबाला तिथं तुरा बाय.
हा का हे का हे का हे का
धर ना. किती ठेवून गाडीवर ये.
हे. चल चल चल.
चल चल म्हणायला लागलाय, गुन्ह्याची यायला लागलाय बघा.
अरे मोप मी या नव्या
आता भाजी टाकली थोडं दार.
राहू दे आता, घेऊन चल ना तिकडं.
बाईला वरडाई.
तर चप्पल घालतो.
हे आहे पटकन जाऊन एक एक आळ्यानं मोळी बांधायची बरं का.
एक एक जाळ्याने, एक एक
हा, एक एक.
शाण्या.
जाळ्याने.
बास.
तर तुमची चप्पल घालायची पाया.
पुरं पुरं पुरं.
बोल बर, तुझ्या शब्द लय म्हणे खरं होते, बोल ना एकदा. राहू दे नाही तर जाऊ दे.
नाही बा, मी काय बी नाही बोलत हे का नाही राही.
काय
म्हणजे पहिले शब्द खरे होते, तू बोललो ना काहीतरी, राहू दे नाही तर जाऊ दे पोटातलं.
राहत असते बाई, एका अंगावर तो ऊस तोडलास.
लय चमकायलं ना.
मग ते एका अंगावर ऊस तोडलास ना आज चांगला गड्यावर ऊस तोडलास बा, माहिती का?
आता राहत.
गप्पा गप्पा
झालं का?
नाही. आव.
घाल चप्पल चल.
ना चालतं. दोन लावायचं.
कुठून घालायची माहिती ना? हा.
चल. चला पलीकडे इकडे चल.
दाब सरळ सरजाला, ए सरजाला सरजाला
अरे काय उत्तर द्या.
सरजा.
थांबता येत नाही बरं का इथं.
ऐ सर जय सर.
मी बिर्याणी करणार.
अ नाचायला प्रो म्हणा.
अरे बाप बाप बाप, धीर धीर धरा, धीर धरा,
गबाय बघायला लागले, गाडी चालवायला लागले ते लेकराला.
खायला रे जीव झोपू द्यायला काय करीत.
हे हागरे कसं बसला इकडे हागरे घेऊन? दोन्ही गाड्या आणल्या संगच. ए आण सोन्या गुन्ह्याची बी गाडी. दोन चार मोळ्या बांधू. ए, चल रे, चल चल तिकडं.
हे पळा चौघ जण मोळ्या बांधा पटपट. ए, उतर पुरी चल.
अयो.
मला बांधा चालली तुम्हाला तोच गाडीत बसायला लागला.
चल म्हणजे.
तुम्हाला कळत नाही का मग इकडे पण पसारा पडलेला आहे कसं कसं लावून
आणि कुठे गेला संगीत? संगीत कुठे गेला?
संगीत,
इकडून घ्या अलीकडे आहे मला.
चल लवकर.
आहे इकडून घ्या अशी अलीकडे गाडी. सगळा पसाराच पडलेला आहे. कुठं कोणतं वाट करायची?
अरे हे दोन चार मोळ्या उचला हे बांधतात. ए प्रीतम या रे इकडे. त्या तिकडे टाका म्हणजे इथलं इथं ही गाडी इथंच लावायची लगेच म्हणून.
काय सांगितलं त्या प्रीतमकडे तिथे मोबाईल तू मोबाईल उचल चल. सगळा राडा केला
राडा जास्त कांदा वाकडा उभे. इथं इथं आधी तिच्या पुढे बांधा ह्या दोन चार मोळ्या. प्रीतम संगीत ह्या मोळ्या आडव्या कर तिकडे.
कोणत्या?
हे आधी तिने बांधले.
इथं हे करून कुठं लावणार गाडी?
काय नाक टोका सांगायले.
ती काय इथंच लावायची गाडी लगेच.
एका कडीला बघा लावलं बघा, एका कडीला संगीत यांनी गाडी. एका कडीला गाडी लावू नका.
एका कडीला आहे काय? ही काय टाकून इथंच आहे.
अरे
ए, पुढे हाण गाडी.
दर्जाने ऐ दे ये.
पुढे हाण. बस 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 बस.
वा.
हो हो. अच्छा मायला हे आज जात ना तिकडं.
अरे तुले
कुठं बांधायचं मी? कुठं बांधू इथं?
आज ही हाड बांधायला आधी दोन तीन मोळ्या.
चाळे कसले.
कोणत्या गाडी कुठं लावायची मला सांगा आधी.
ये गाडी ही काय इथंच लावायची.
का हो?
हम्म. व्यवस्थित टाक रे.
बरोबर आहे. तुझी आणली का? दर्जीने लय घोगवलं नाही. नाही तर राव आहे का मजा कुणाला बोलू द्या.
अय, आम्हाला येऊ द्या बरं का. आव आम्हाला येऊ द्या.
कुठं पळून लावले ते वाट्यावरच लावले त्यांनी.
नो.
आणि आपल्याला कुठं लावायची?
या या या.
इथं बांधू का? नका इथं नका तिकडं बांधू.
ए, लाव रे बांध का. अरे म्हणे येतोय वरून ट्रॅक्टरनं का म्हणता आणखी ती तू.
आज जरा कोळसा क्लिअर खेळणार आहे.
बरं बरं बरं.
चालू करत नाही.
दांड आहे दांड.
अहो पप्पा दोन बाटकी.
अय उचल रे. अय नाही तर मामाला दांडा घेऊन पाठवीन बरं का.
गाडी वळायची नाही. ते टाक ते टाक.
दांडक दांडक बर का दांडक.
टाक दोन्ही बी गाड्या लावायच्या ना.
12:30ला उरकील नाही तर मामा बघ मग पुन्हा हे करणार आहे जण.
सोडून जाणार आहेत ते.
सोडून जाणार आहेत.
बाटकी बाबा तेवढी नाही ना माझा उळत नाही लय जोरात.
पाट पाटच सांगितलंय लय मारीन म्हणून 12:30च्या पुन्हा झालं तर.
बांधा मग लवकर. बांधतात तू उचलायचं काम कर. कांड्या बी त्याच्यातच टाकून दिल्या का?
कांड्या त्याच्यात नाही, ती होंडीची पात आहे द्यायची बघा.
ए ए, आम्ही कांड्या कडील टाकल्यात.
कोणाची ही मई पात आहे?
कोणाची?
रट्यात नसेल ती मई पात आहे, भयाची पात आहे.
आज गाडी कशी भरणार मी?
हा.
बिगर दांडक्याची.
कशी?
बिगर दांडक्याची खाली पाडायची आणि भरायची.
कशी बी भरा बाबा, तुम्ही लय मोठे खिलाडी माणसं आहेत.
मेळ लागतो का त्याला? कशी मग?
संगम शिद्या आणलं ना जाऊन.
आम्हाला आणू फिरता मान आपला फिरत्या गेलेला आहे तिकडे.
फिरता आम्हाला बी विचारा, आम्ही मोळ्या बांधायला तिथं बघ जरा मग बांधायला.
दोघांचं कुठं का?
आम्ही मोळ्या बांधायला फिरावं इकडं. अहो, आमच्या बोटचा चमका नाही तरी आम्ही बांधायला फिरतो.
बघ ना.
काय पुढे माझ्या मुळे टाकलं काय वाड ए बाई ढोपरा ढोपरा हाणायली.
तर काय करा, पप्पाने सांगितलंय बांधा.
मग पप्पा म्हणले का ढोपरा ढोपरा हाणा म्हणून?
नाही रे, पण बांधायचं तर आहे ना.
हे वडा ना हे.
हाण नको. अर लय भारी केलंस ना.
झालं एक मुळे बांधून थांबा. त्याच्यामुळे गडबडीत मुळे बांधते बाबा. किती बांधायचं?
कसंही बांधा, पण तुम्ही बांधा गं.
चल रे चल. वाड्याचा कुठं की मिळणार वाडा खाली टाका म्हणलं तर एक वाडा हुडकायला गेलं. बघ दे. वाड खाली टाका म्हणलं होतं साईडला.
काय करावं?
कुठं टाका म्हणलं
मी आज सगळं वाडावरी टाकलंय ऊसाच्या वरी.
आज फिरताना वरी टाकलाय तर तुम्ही खाली टाकलं.
आज फिरता मी कमाल केली आहे का नाही?
त्या दांडामध्ये बांधताच नाही मला तर.
किती झाला रे?
हा.
या खाली एखादी मुळी बांधली तर जमायचं नाही का? ते बघ ना किती बघ. मालक, एखादी मुळी बांधली तर जमायचं नाही.
आव. तुला माहित नाही का मग दोस्त दुखायला अजून खवळीतून दोस्त कन पुन्हा मग बसून बस.
एक मला एखादी मुळी बांधली तर जमायचं नाही. सगळं हे बैलाच्या टुकड्या दिलं वजन केलं बा. ते तिकडे बसला तरी इकडे बसला.
हे टाक रे पोरा, हे पोरा. काय? थोडी मुळी उचलून टाकली गाडी.
काय सांगितलं उतर चल.
बारीक बांधणमुळे होय.
आता ह्याच्यावर मोठी बांधणार.
नीट सांगितलं ना.
इतक्या बारीक बांधते तर तुम्हाला माझ्या मोठे कसे दिसते तर.
मी तुमच्याच माळा उचलतोय.
थांबा आता दोन उसाचे.
आता किती लावायचे बाबा अजून? तिथवर जाऊ का उचलीत मी रांग अशी.
जातो म्हणा जरा, का म्हणता? आधी सरक बाजूला आता.
मला तर तेच मला पटतच नाही बघा.
ऐ पोरी, सरक बाजूला.
लावायची भरपूर वडून परत टाक कवळे अलीकडे उचलून दोन. ए संगीत, अलीकडे कवळे उचलून टाके.
ते कुठं पळायला तिकडं उसात?
उसात नाही, पलीकडे जावं म्हणलं गाडी कवळे उचलली तर इथं आई गोळ पुढे.
बघ, अलीकडे तारण. तर अलीकडे अलीकडे धर किती कवळे उचलून.
ए सरजा, सरका बाजूला.
बैल ती उसात झाला का नाही उसामध्ये ते अडकला का नाही मग सांगते तुम्हाला मी रटा कसला आहे तो.
हो. कोण कोण आड करतो?
मी बाई.
आड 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 आड.
पुन्हा म्हणायचं लय मग असं होईल नाही मग तसं होईल.
इकडे इकडे चल.
कुठं नाही, कुठं नाही, कुठं नाही माणसं तुम्ही.
हो वरी हो वरी हो.
त्या बसू नका इकडे व्हा, इकडे बांधा, ह्या इकडे कोणी इकडे कोणी.
ये राजा
मी एकदम पलीकडे नाही, इकडे बांधा कोणी, इकडे बांधा. रट्या बसायला जरा निघ.
राजे राज राजा राजा बेटा राजा बेटा.
रटा तिकडे धरलं तर येड.
लागल राजे बघा आदर बाई. I तरी म्हणलं आय मार माग. बस बस राहू दे, बरोबर लागली.
बरोबर लागली.
राज
भोंड्यावर राहायची की कोणा एक कोण खाली.
तिथंच असतंय.
काय करायचं पुढे कुठे जाते येते.
घ्या पुढं, घ्या थोडी घ्या. काय दोन पावलाने काय फरक पडणार नाही. घ्या पुढं. हो नका उठा, इकडे बांधा.
अयो
किती वा
पुरं वांगल ते.
कुठेही बांधा, दिसन तिथं. कुठं बांधायचं विचारायचं नाही, दिसन तिथं ऊस बांधायचं. चटा टका
आई येऊ देऊ का?
लांब जाऊ नको तिथे, इकडे भरायचं, तिकडे नाही भरायचं.
थांब थांब थांब, जागा नाही रे बाबा.
आणि असं मानते की एका मिनिटात तिथून गेले.
कुठं मिनिटात कसं जाऊ?
जागेवर भरू का वळून?
थांब थांब राहू दे राहू दे उभा करू मग होत नाही.
बांधित बांधित जा, इकडून ये नाही तिकडून इकडून तिकडं.
उभं राहू दे, उभं राहू दे. गेलं माणूस. सोडणं बैल टाकते खाली. त्या मोबाईलच्याच महाग लागला ते बंद करून टाक मोबाईल. त्यांना काय काम धंदे नाहीत. मायका राणा वासा या म्हणा.
बारका ऊस आहे का मोठा नाही ते?
ते नाही पण काय वागायला ते पोरगा
लांब
तुझ्या हागाय जात नाही.
उडीला बघितल्यावर मग भागायचा आहे ना तू, पण काय वागायला
इथं बांधायचं नाही इथं बांधायचं की इथं
तेवढा टाइमच घालायला तू असा बिन तसा.
टाइमपास काहीच केला नाही बायाने.
बांध किती रिकामं झालं, टाइमपास करू नका.
इकडे या म्हणा.
मोळ्या उचलेल्या तिथं दिसतंय का?
इकडे तोडफोड चालली ना. बांधा गं, जिथं दिसत तिथं गप्पा गप्पा बांधायचं नाही.
गाडीत घेऊन आला पोराला म्हणलं आधी जागा बघ रे खरं.
मला वाटलं होतं जागा आहे म्हणून.
कुठं आहे जागा सांग, कुठं घालतो?
बुके.
मी बेटानं गाडी लावली पण
कुठं सोड गाडी.
तिथंच सोड गाडी, गाडी सोड गाडी.
गाडी सोडायची नाही. हार उचला का का त्यांच्यापर्यंत
हा उचला. कुठं टाकतो मी
गाडी.
गाडी? जागा बाहेर.
सोड.
लावायची का?
वायर कापली का बघ.
आता जर सांगितलं तिला फोन लावला.
आता गेल्या वर्षी वाणी वैताग यायचा, गाडीला वैताग आला पाहिजे बापला.
अरे घ्या ना हे. हजार एकच गाडी लावायची, 12 झाले की 12.
आव.
एकच लावायची. अय संगीत, इथं बांधून दोन मोळ्या म्हणजे गाडी इथे इथं फिरवी देता, इथं लगेच जवळ इथंच फिरवा तिला का पुढे घेते त्या गाडीला दुसऱ्या.
कोणाला? त्या गाडीला त्या तिकडून घेऊन असं त्या तिथे गेलीस तरी चालतंय.
हो का इथं जागा इथं मालक
ती ठाण्या वणी तिकडे जाते गाडी.
ऐका ना, हो का इथं जागा आहे, इथं इथं जागा आहे तिला.
बरं बरं.
गोड शब्द ऐकले
अरे ते कवर झोपून ठेवायचे तसेच गाडी उडत
तिथं नाही, तिथं दुसऱ्या गाडीला माल लावायची, इथं लावायची तुझ्याजवळ ती गाडी.
कांदा कुठे?
दुसऱ्या कोणत्या कुठं लावायची हिला?
तुझ्याजवळ ती.
जागा ती.